जाहीर केलं की आम्ही आशांना 7,000 रुपये मानधनवाढ देतोय. 8 तारखेला त्यांनी असेही जाहीर केलं की गटप्रवर्तकांना 10,000 देतोय, 2,000 रुपये भाऊबीज देतोय आणि त्यांना JSYचे लाभ आम्ही सगळे देतो. आता याच्याबद्दलचे मिनिट्स आमच्याकडे आहेत आणि आरोग्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय हा मुख्यमंत्र्यांनी मांडला पाहिजे. हा आरोग्यमंत्र्यांचा अपमान आहे. परंतु त्यांनी मिटिंगमध्ये असं सांगितलं की याच्यावर आम्हाला विचार केला पाहिजे आणि इतर घटकांच्याही मागण्या आहेत, त्या सगळा विचार करून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये त्याची आम्ही चर्चा करणार आहोत फक्त आणि दुसऱ्या कॅबिनेटमध्ये निर्णय देऊ. हे आशा गटप्रवर्तक संघटनांना मान्य झालं नाही. खरं म्हणजे चर्चा खूप झालेली आहे आणि त्याच्याबद्दलचे त्यांनी मिनिट्स काढलेले आहेत. मंत्रिमंडळाच्या विषयपत्रिकेमध्ये सुद्धा हा विषय होता आणि हे फक्त वेळ काढू धोरण आहे. मुख्यमंत्र्यांचं सुद्धा आश्वासनामध्ये ठोसपणा नव्हता, त्यामुळे बेमुदत संप जो आहे तो आम्ही कंटिन्यू केला आणि आज एका बाजूनी बेमुदत संप सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला आझाद मैदानमध्ये हजारो आशा गटप्रवर्तक महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. जोपर्यंत GR काढणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार.
माघ महिन्यातील माघी गणेशोत्सव, त्याचप्रमाणे माघी नवरात्रोत्सव सुरू आहे. या प्रत्येक महिलेत कुठेतरी आदिशक्तीचा अंश आहे. तिथे आदिशक्तीची उपासना घराघरात सुरू आहे, राज्यभरात, देशभरात सुरू आहे. अशा वेळी ही आशा सरकारकडे एक आशा घेऊन आझाद मैदानात आलेली आहे. ही आशा आशावान असताना सरकार तिला निराशेच्या गर्तेत ढकलतंय असं नाही का वाटत?
हो, भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांचा आदर केलेला आहे, माता म्हटलेलं आहे, परंतु हे सरकार खोक्यांचं सरकार आहे असं सांगितलं जातं आणि त्याच्यामुळे या सरकारला या 76,000 महिलांच्या बद्दल दुवा घ्यावा अशी त्यांची इच्छा दिसत नाही आणि हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे. जितके दिवस जास्त लागतील तेवढे या 76,000च्या संख्येने हे जे कोणी सत्ताधारी आहेत त्याला या महिला मतदान करणार नाहीत, त्यांच्या कुटुंबीय त्यांचे मतदान करणार नाहीत आणि ज्या लोकांच्या मध्ये काम करतायत ते लोक सुद्धा यांना मतदान करणार नाहीत. याचा विचार करून त्यांनी लवकर निर्णय घ्यावा.
धन्यवाद. यांच्यावरती ब्रश मारून घ्या.